प्रभाग सात एकनाथ शिंदे शिवसेनेच्या उमेदवाराची प्रचार यात्रा जोरात प्रभागातील जाहीर फुले केले स्वागत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवारांना त्या प्रभागातील मुस्लिम समाजाने जाहीर पाठिंबा दिला आहे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्री विलास देसाई सौ सुनीता कोकाटे श्री आनंदसिंग राजपूत सौ लतिका शिंगणे यांच्यासाठी प्रभागात भव्य पदयात्रा काढण्यात आली ही पदयात्रा सतारमेकर गल्ली मल्लिकार्जुन देवल परिसर आणि एम सी बी रोड मार्गे काढण्यात आली हलकीच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि फुलांची उदन करत जोरदार स्वागत करण्यात आले यावेळी समस्त सात सतारमेकर गल्लीतील नागरिकांसह मुस्लिम समाजाने शिवसेना एकनाथ शिंदे गटला पाठिंबा जाहीर केला यावेळी बोलताना मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ मुस्लिम समाजाला मिळत असे विशेषतः लाडकी बहीण योजनेसह अन्य शासकीय योजनांमधून कोणताही भेदभाव करण्यात आलेला नसून त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला पाठिंबा देत आहोत प्रभागातील उमेदवार हे विकासकामे एका हाकेवर मार्गी लावणारे असून त्यांना बहुमताने विजय करण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आगामी काळात प्रभागातील रस्ते पाणीपुरवठा स्वच्छता वीज व इतर मूलभूत सुविधांसाठी ठोस कामे केली जातील असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला या पदयात्रेच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्यात आला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत येणाऱ्या पिढीसाठी विकास व रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी शिवसेना शिंदेगड कायम ठामपणे पाठिंबा उभे निर्धार मुस्लिम समाजाने यावेळी जाहीर केला धर्म समझ में आएगा उनके दिल में कुछ है ही नहीं वाला साहेब ठाकरे बोलते थे तो उनके दिल में कुछ नक था बम्बई के अंदर इज्तम हो रहा था खुद उन्होंने पानी के इंतजाम कर मुसलमानों की मदद करी तो ये वजह से आपस के अंदर जाना दिलों के अंदर जाना तोड़ पैदा करते लोग एक दूसरी नफरत पैदा कर हम जो है ना पक्ष नहीं देखने के बोले कार्यकर्ता देखने का हाँ पक्ष भी देखेंगे हम सावल उसका सानिधि भी हम देखेंगे पैसा काम नहीं आता कौन काम आएंगे आदमी काम आएगा हम आएंगे पैसा कुछ दिन बाद खत्म हो जाता है लेकिन निशान बाकी रहती है तो सोच समझ कर ऐसे ही जो है ना हमारे पक्ष को जाना वोट करो कि जो हमारे आगे चल हमारे काम पाए हो हमारे हर मामले में वो साथ दे सुख दुख के अंदर हमें जाना क्या करे साथ दे हाँ बस हमको आगे खरीद पहुंचे तो बस है कुछ एक एक गिलास भी पानी मत पिलाओ तुम्हें मतलब कैसे हैं भैया इतना खोजे तो हमको समाधान लगता है हाँ बस सोच समझ कर जाना अपने पक्ष को जाना क्या करो घोड़ दो और अच्छे मतों से इनको जाना क्या करो हाँ वो जीता कर इनको जाना अपने जाना अपने मेरे के अंदर इनका अंदर बाला सा